जिल्हा परिषद व पंचायत समिती खंडाळा सार्वत्रिक निवडणूक 2026 खेड बुद्रुक गट, भादे गट आणि गणातील उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज खंडाळा तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी सुहास थोरात व गटविकास अधिकारी अनिल वाघमारे यांच्याकडे सुपूर्द केलेत. यामध्ये भाजप पुरस्कृत उमेदवार, शिवसेना पुरस्कृत उमेदवार, अपक्ष उमेदवार, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी आज रोजी मोठ्या संख्येने आपल्या कार्यकर्त्यांसमवेत येऊन आपले उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर केले.
अनिरुद्ध दादांचा. आज या ठिकाणी खेड जिल्हा परिषद गटातील खेड जिल्हा परिषद असेल, बावडा पंचायत समिती गण असेल, खेड पंचायत समिती गण असेल, या दोन गण आणि एक जिल्हा परिषद गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज उमेदवारी अर्ज आपल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भरण्यात आला. आणि आज या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा आपण सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येत उपस्थित राहिला. विशेषतः महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येत उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. परंतु उमेदवारी अर्ज भरत असताना किंवा उमेदवारी अर्ज भरायला आपण सर्वजण आलात, आज या ठिकाणी आपण जेवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, इथून पुढच्या काळात 5 फेब्रुवारीपर्यंत आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. डोळ्यात तेल घालून आपल्याला खेड पंचायत समिती गण असेल, बावडा पंचायत समिती गण असेल, त्याचबरोबर खेड जिल्हा परिषद गट असेल, या तिन्ही उमेदवार आपल्याला ताकदीने निवडून आणायचे आहेत. आणि ते निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी डोळ्यात तेल घालून 5 तारखेपर्यंत काम करायचं, एवढी विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बोलतोय. आज या ठिकाणी आपण 1982 सालापासून बघतोय, आदरणीय शंकरराव गाडवे सरांच्या नेतृत्वाखाली खेड जिल्हा परिषद गटावर कायम सरांच्या विचाराचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला. 2017 साली काही चुकीच्या गोष्टी घडल्या आणि सत्ता विरोधकांच्या ताब्यात गेली. आज 2026 साली आपल्याला जी 2017 साली आपली चूक झाली ती सुधारण्याची संधी आपल्याला आलेली आहे. यावेळी परिवर्तन हे घडवायचे, घडवायचं ना? 5 तारखेपर्यंत आपण सगळ्यांनी डोळ्यात तेल घालून काम करा. त्यानंतर 5 वर्ष आम्ही सगळेजण आपल्यासाठी दिवस रात्र काम करू, एवढाच आज या ठिकाणी शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आपण या ठिकाणी उपस्थित झाला, आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टी खंडाळा तालुक्याच्या वतीने, खंडाळा तालुक्याचे अध्यक्ष असतील, भारतीय जनता पार्टी कमिटी असेल, सगळ्यांच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. स्वागत.